1. तांब्याच्या भांड्यात 8 ते 10 तास ठेवलेले पाणी प्यायल्याने कोलेस्ट्रॉल नियंत्रित राहते आणि वजन कमी होते. 2. कापलेला कांदा दुसऱ्या दिवशी खाऊ नका, यामुळे पोटाचे विकार होऊ शकतात. 3. रोज उलटे लटकण्याचा सराव केल्यास उंची वाढण्यास मदत होते. 4. बडीशेप दुधात मिसळून प्यायल्याने कंबरदुखीपासून आराम मिळतो. 5. रोज रात्री लघवी करून झोपल्याने किडनीचे आजार होत नाहीत. 6. रात्री झोपताना नाभीमध्ये बदामाचे तेल लावल्याने मेंदू तीक्ष्ण राहतो आणि आरोग्य सुधारते. 7. मुतखडा झाला असल्यास मुळ्याचा रस प्यायल्याने खडे गळून पडतात. 8. रोज एक छोटा आल्याचा तुकडा चघळल्याने अनेक आजारांपासून बचाव होतो. 9. सकाळी उठल्याबरोबर केसांना कंगवा केल्याने ते मजबूत आणि दाट होतात. 10. जर ओठ काळे झाले असतील तर रोज रात्री झोपताना दही लावल्याने ओठ गुलाबी आणि मुलायम होतात. श्रोतेहो, पुढे जाण्याआधी कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ न विसरता लिहा. स्वामींच्या कृपेने तुमच्या सर्व समस्या नक्कीच दूर होतील. 11. साखरेऐवजी गूळ खाल्ल्याने रक्तातील साखर वाढत नाही आणि आरोग्यास फायदेशीर ठरतो. 12. रोज भिजवलेले काळे मनुके खाल्ल्याने स्त्रियांची प्रजनन शक्ती वाढते. 13. सकाळी नाश्ता झाल्यावर एक वेलची चघळल्याने दम्याचा त्रास कमी होतो. 14. झोपण्यापूर्वी कोमट पाणी प्यायल्याने किडनी स्वच्छ राहते. 15. खूप थंड पाणी प्यायल्याने चेहऱ्यावर सुरकुत्या येतात. 16. कोथिंबिरीचा रस टक्कल पडलेल्या भागावर लावल्यास केसांची वाढ होते. 17. दह्यासोबत गरम रोटी खाऊ नका, यामुळे पोटाचे आजार होतात. 18. रोज पांढरा कांदा खाल्ल्याने शरीरात ताजे रक्त तयार होते. 19. जर हात नेहमी थंड राहत असतील तर रक्ताची कमतरता असू शकते. 20. फळे खाल्ल्यानंतर लगेच पाणी पिऊ नये, यामुळे ॲसिडिटी आणि पोटदुखी होऊ शकते. 21. चिरतरुण राहण्यासाठी दुधात खारीक उकळून प्यावे. 22. केस लांब आणि दाट होण्यासाठी मोहरीचे तेल दुधात मिसळून लावावे. 23. वारंवार डोकेदुखी होत असल्यास भात खाणे टाळा. 24. कानात मळ झाला असेल तर रात्री झोपताना मोहरीच्या तेलाचे 2 ते 3 थेंब टाकल्याने मळ बाहेर पडतो. 25. पुदिन्याच्या पानांचा रस चेहऱ्यावर लावल्याने तो मुलायम आणि उजळ दिसतो. 26. जर कोरडा खोकला येत असेल तर झोपण्यापूर्वी गरम दुधात 2 ते 3 बत्तासे टाकून प्यावे. 27. रात्री उरलेल्या चपातीमध्ये फायबर असते, त्यामुळे सकाळी दुधासोबत खाल्ल्यास अपचन, गॅस आणि ॲसिडिटीपासून आराम मिळतो. 28. जर पोट खूप वाढले असेल तर रोज रात्री झोपताना नाभीत बदामाचे तेल लावल्याने पोट हळूहळू कमी होते. 29. पांढऱ्या कांद्याचा रस केसांना लावल्याने केस गळती थांबते. 30. भिजलेल्या चण्याच्या डाळीचे पाणी चेहऱ्यावर लावल्याने त्वचा उजळ होते. 31. रोज दह्याचे सेवन करणाऱ्यांना युरिन इन्फेक्शन होत नाही. 32. रात्री झोपताना तिळाच्या तेलाने पायाची मालिश केल्याने दृष्टी सुधारते. 33. केस खूप गळत असतील तर चहा पावडर उकळलेल्या पाण्याने केस धुवावे.
34. छोले भिजवायचे विसरले असाल तर कुकरमध्ये छोले, पाणी आणि पाव चमचा खायचा सोडा घालून उकळा. 35. दूध आंबूस झाले असेल तर 1 चमचा पाण्यात थोडा सोडा मिसळून घातल्याने दूध खराब होण्यापासून वाचते. आशा आहे की तुम्हाला ही माहिती नक्कीच आवडली असेल. तसे असल्यास या व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब न विसरता करा. धन्यवाद.